आभाळाची साथ आहे, अंधाराची रात्र आहे. आभाळाची साथ आहे, अंधाराची रात्र आहे. मी कोणाला घाबरत नाही, कारण माझ्या पाठीवरती दादाचा हात आहे. माझ्या पाठीवरती दादाचा हात आहे. दादा म्हणत म्हणत आले, आपलं नातं जपत आले. दादा म्हणत म्हणत आले, आपलं नातं जपत आले. अशीच साथ प्रेम कायम असो, अशीच साथ प्रेम कायम असो आपली. देवापुढे काय प्रार्थना करते, देवापुढे काय प्रार्थना करते, तर आयुष्याच्या वाटेवरती दादा ताईची जोडी भारी आली. ताई आणि दादाची जोडी भारीच आपली. सुख दुःखाचे आपण सोबती, सुख दुःखाचे आपण सोबती. आयुष्यभर अशीच जपू नाती, आयुष्यभर अशीच जपू नाती. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. दादा तूही हट्टी मस्तीखोर, तूही हट्टी आणि मस्तीखोरही तूच, पण कायम पाठीशी साथही देणारा तूच आहेस. पण कायम पाठीशी साथ देणाराही तूच आहेस, तूच आहेस.